नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 6 जून, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तर हा खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला काही हाडी जातीचे बैल पण पाहायला भेटतील, लालकंधारी जातीचे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. या बाजारामध्ये तुम्हाला सर्व जातीच्या जोड्या पाहायला भेटणार आहे मित्रांनो. हाकलून पैसे असतात, उधार सुद्धा इथं व्यवहार होतो मित्रांनो. जर जवळपासचे काही जर ओळख वगैरे राहिली तर तुम्हाला बाजारातील पूर्ण बाजारातील तुम्हाला जोड्या वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. तर क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील.
ये लेके जाओ वाला तो डॉक्टर साहब मेरे को बोलो यार. इधर घूमना, ये पकड़ो पकड़ो ना, तुम भी बिल्ली लेके घूम रही.
यार मौजाद भाई, क्या बोले जोड़ी के?
हाँ बोलो भाई. वो जोड़ी के बोलता दादा 1,25,000.
1.25 है क्या?
हाँ करता थे दादा.
दांत में कैसे है जोड़? करता थे क्या?
हाँ
सब काम को चालू है क्या?
सब काम को चालू है. काय सांगले की ये 55.
सब काम को चालू है क्या? 1.25. और ये वाली जेट
इनके 1.61 बोल रहा दादा.
1.61 बोल रहे हैं क्या?
हाँ
अरे वाह, कहाँ की खरीदी अपनी?
आपने क्या है छेड़े पाड़ो भी रही थी दादा घाट पे की.
ऐसा है क्या? जी जी. इसके कितने बोले कीमत?
इनके 1.61.
1.61. ये दांत में कैसे है?
दांतों में करता थे.
दांतों में करता थे.
हाँ सब काम की गारंटी रहेगी दादा.
सब काम की गारंटी रहेगी? जी जी. कुछ उधार भी और होता है क्या अपना?
फिर ओळख पत्र के राहिले तो फिर ओळख पत्र राहिला जान पहचान और अल्लाह देऊ.
जी जी जी. जान पहचान वाले रहे तो उधार भी दीजिए. जी जी. तो पूरी दावन अपनी है क्या?
चला आपली दादा.
ये आगे वाली जोड़ी भी अपनी है क्या?
हो
अपना कॉन्टैक्ट नंबर बोल दो सेठ एक बार.
घ्या 7709 36 13 35.
13 5 चलेगा. तर मित्रांनो, जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील तर वरखेडीच्या बाजारामध्ये. बघू मित्रांनो, आता इथं व्यवहार थाप तर मारलेली त्यांनी. आता बघू आता व्यवहार झालेला आहे का काय.
अरे आपली मारती.
क्या रे भैया, व्यवहार हो गया का वो?
हाँ
कितने में हुआ?
55.
55,000 में हुआ का? तर मित्रांनो, हा बैल 55,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. आता कसं आहे, आपलं सांगायला किंमत 1.25 असते मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातं. तरी 55,000 रुपयाला त्यांचा व्यवहार झालेला आहे. तर जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे.
असं आहे का? कुठले हो तुम्ही? पिंपळगावचे आहे का? जामनेर का? बरोबर, असं आहे का? तर मित्रांनो, जोड्या वगैरे बघू शकता, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहे. अशा क्वालिटीच्या जोड्या मित्रांनो तुम्हाला आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये पण तुम्हाला पाहायला भेटणार नाही. इथल्या भारी क्वालिटीच्या तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील इथं. आता ही जोड वगैरे बघू शकता मित्रांनो, एकदम देखणी जोडी. सेठ, क्या बोल रहे कीमत इसकी?
1,51,000।
1,51,000. दांत में कैसे है?
छः छः दांत है, सब काम की गारंटी है, गरीब है,
छः छः दांत है. सब काम की गॅरंटी रहेगी. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे जोडीची.
गरीब है।
गरीब है. जात कौन सी आहे इनकी?
ये हली
हाली जात है क्या इनकी? जी जी. तर मित्रांनो, हे सर्व कर्नाटक साईडचे जोड्या आहे. कर्नाटक साईडचे नाही?
कर्नाटक
कर्नाटक साईडचे, बरोबर. तर मित्रांनो, कर्नाटक साईडच्या जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील. आता एक जोड बघा मित्रांनो, ही समोरची एक जोड आहे, तिकडे ती एक जोड होती मित्रांनो, त्याच्यामधून एक बैलाचा व्यवहार झालेला आहे. तर एकच नंबरच्या तुम्हाला क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील, एकही तुटलेली तुम्हाला जोड पाहायला भेटणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता अशा जोड्या मित्रांनो या चालू शेती कामाला तुम्ही लगेच झुपायला चालतील अशा जोड्या आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नंबर पण दिलेला आहे त्यांचा, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. बघू शकता, खूप मोठा असा बाजार आहे हा. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला खिल्लार, गावरान, माळवी, शेरी, काळी, काही काही मोठ्या मोठ्या मापाच्या लाल कंधारी, सर्व जातीचे तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. एकच नंबरचा बाजार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा जो बाजार आहे जळगाव जिल्ह्यातला बाजार आहे. पाचोरापासून 15 किलोमीटर येतो मित्रांनो पाचोरा पासून.
पाला का बैल
भैया, दांत में कैसे है जोड़?
करता थे वो
करदाते क्या? क्या कीमत है बोलने की?
उनके 1.60 बोलने की,
1.60 बोलने की है क्या? सब काम को चालू है.
सब काम।
तर मित्रांनो, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. माप बघा मित्रांनो, 7-7 फूट उंच जोड आहे मित्रांनो, माणसापेक्षा उंच जाते ही जोड. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर एकदा नक्की वरखेडीच्या बाजाराला भेट देऊ शकता तुम्ही. आता ही कालू शेठ यांची दावण आहे. आता तुमच्या कमी जास्त कालू शेठ यांची दावण वगैरे दाखवा, तरी कालू शेठची दावण आहे मित्रांनो.
कैसे है भैया दांत? करदाते क्या जी? करदाते क्या? और क्या बोलने की कीमत इनकी? 1.40 बोलने की आहे. तर मित्रांनो, 1,40,000 रुपये सांगायला किंमत आहे. जोड वगैरे बघू शकता, एकदम तयार जोड आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. एकच नंबरच्या जोड्या तुम्हाला वरखेडीच्या बाजारामध्ये पाहायला भेटतील मित्रांनो. पुढे काही शेतकऱ्यांच्या जोड्या पण येतात, त्या पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, सर तुम्हाला टॉप क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील. येथील जेवढे व्यापारी मित्रांनो, सर्व चांगल्या भारी क्वालिटीच्या जोड्या आणत असतात. दांत में कैसा है शेठी?
करता ते कब
करदाते क्या? क्या बोल रहे इसके?
उसके 55.
55 बोल रहे क्या? तर मित्रांनो, कालू शेटची दावण वगैरे तुम्हाला दाखवतोय. 55,000 रुपये सांगायला किंमत आहे. करदात गोरा आहे. तर इकडे तुम्हाला मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला इतर बाजार पण दाखवतो, इतर जोड्या दाखवणार आहे. आता तुम्हाला जर लहान जोड्या घ्यायच्या असतील मित्रांनो, तर इथं लहान जोड्या पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर ही जोड वगैरे बघू शकता मित्रांनो.
वर पुढे तिकडे नाही, पुढे बैल बाजूला
भैया, किती जाती ही जोड?
सहा सहा.
सहा सहा जाती का? काय यांची सांगायला किंमत भाऊ? किंमत किती यांची?
त्यांचे 75.
75,000 रुपये. तर मित्रांनो, जोडची 75,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, फक्त ही सांगायला किंमत आहे. आता इकडं काही जोड्यांची तुम्हाला, आता इकडं सर्व व्यापारी मित्रांनो, तुम्हाला जोड्या दाखवतोय, सर्व व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे, त्यामुळे तुम्हाला किमतीमध्ये खालीवरती पाहायला भेटणार आहे.
भैया, किती जाती जोडी? किती जाती जोड?
चार चार.
चार चार जाती. किती सांगायला किंमत यांची? 85,000 रुपये. बरं, तर मित्रांनो, ही जोडची 85,000 रुपये सांगायला किंमत आहे. मी तुम्हाला अगोदरच बोललो, इकडे सर्व व्यापाऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटतील आणि प्रत्येक जोडीची तुम्हाला खालीवरती किंमत पाहायला भेटणार. आता ही छोटी जोडी मित्रांची 85,000 रुपये किंमत वगैरे सांगा. तर काय सांगा होता त्यांना? तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी खास करून मित्रांनो लांब लांबचे बाजार कव्हर करतो. आता माझ्या गावापासून हा जो बाजार आहे कमीत कमी 120 किलोमीटर अंतरावरती का आहे मित्रांनो, तरी तुमच्यासाठी खास करून येतो.